Nirphanas bhaji छोट्या आकाराचा येतो. भाजी बनवतात त्याची कापं बनवतात. आपण बरेच व्हिडिओ पाहिले आहेत. मालवणातनं आणलं आहे. साहित्य: कांदा, ओले खोबरे, हिरवी मिरची, आले, लसूण. बटाट्याची भाजी बनवतो तशी सेम टू सेम कोथिंबीर घालून. आता तो क्लीन कसा करायचा, तर तो मी अर्ध्यापेक्षा थोडा जास्त कापून घेते, बाकीचा ठेवणार आहे नॉनव्हेज घालून. त्याचे वेगळे वेगळे खूप प्रकार आहेत. उपवासाची भाजी बनवतात, उपवासाची गोड कापं बनवतात, तिखट कापं बनवतात, जेवणाबरोबर बटाट्याच्या काचऱ्या बनवतो तसं फणसासारखी भाजी, वेगळे वेगळे प्रकार आहेत. फणसापेक्षा पण अप्रतिम एक याला एक चव आहे. म्हणजे फणस साऊथला वगैरे जास्त असतो आणि मालवणपासून त्याची सुरुवात होते आणि बऱ्यापैकी बाजारात मिळतो, थोडा महाग मिळतो. मी हा मालवणवरून आणला आहे आणि आता त्याचे तुकडे करून घेते छोटे छोटे. खोबरं एक अर्धी वाटी, एक मोठा कांदा, 4 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या, कढीपत्ता, नंतर थोडीशी लसूण 7-8 पाकळ्या ठेचून, आलं 1 इंच बारीक चिरून, कोथिंबीर. तेलामध्ये राई तडतडायला, तेलामध्ये राई छान तडतडवून घ्यायची. मी मातीचं सोरकुल वापरलं आहे आणि ते सुद्धा मालवणातनं आणलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर एक झाकण आणलं आहे भिड्यासारखं, त्याचा भिड्यासारखा वापरही करता येतो, तेही मी वापरणार आहे. मालवणात ही भांडी गुरामवाडी म्हणून एक रस्त्यावर भांड्यांची दुकानं आहेत मातीची, तिथेही वेगवेगळ्या प्रकारची अप्रतिम अप्रतिम आणि स्वस्त. तुम्ही जर गेलात त्या साईडला तर नक्की ती भांडी खरेदी करा. मातीच्या भांड्यातल्या जेवणाची चव तर अप्रतिम असते, प्लस प्रकृतीसाठीही चांगली. त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, राई जिरे, कांदा सगळं परतून घ्या तेलामध्ये लालसर रंगावर. त्याच्यामध्ये थोडं मीठ चवीनुसार जे भाजीला वापरणार आहोत ते त्याच्यातच तुम्ही टाका. हळद एक पाव चमचा आणि छान गुलाबी रंग परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण जो निरफणस कापला होता ते टाकायचे. झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवायचं आणि झाकणात पाणी ठेवून वाफेवरती छान अशी शिजवून घ्यायची. पटकन शिजते. एक साधारण मी 7 ते 8 मिनटात ती भाजी मीडियम टू हाय गॅसवर शिजवून घेतली. मातीचं भांडं असेल तर मोठ्या गॅस वरती ठेवायचं नाही, कारण ते तडकण्याचे चान्सेस असतात. तर मीडियम टू हाय गॅसवरती तिला छान असं परतून एक वाफ काढून झाली की शेवटी आपण खोबरं कोथिंबीर घालून एक परत एकदा एक परतवून 2 मिनटं झाकण ठेवून वाफ काढायची की आपली भाजी तयार आहे. नुसती पण अप्रतिम अप्रतिम लागते. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा राईस, दाल राईसबरोबर खा. करून बघा निरफणसची भाजी.